नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. लाडक्या बहिणींनी महायुतीला प्रचंड मतांनी विजयी केल्याबद्दल मंत्री उदय सामंत यांनी मानले आभार. या देशातील लोकशाही आता राहणार की जाणार, आमदार भास्करराव जाधव यांनी व्यक्त केली भीती. भविष्यात विरोधी पक्ष म्हणून सर्वसामान्य नागरिकांच्या न्यायासाठी कायम लढत राहू, महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार बाळ माने यांनी व्यक्त केला विश्वास. आणि बालविवाहमुक्त भारत आणि दत्तग्रहण अभियानाअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यात करण्यात येत आहे जनजागृती. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक 1,11,335 मतं मिळवून उदय रवींद्र सामंत हे विजयी झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांनी घोषित केलं. यानंतर उदय सामंत यांनी लाडक्या बहिणींना धन्यवाद देत महायुतीतील एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार तसंच केंद्र शासनाचे आभार मानले.
मला असं वाटतं की हे प्रेम रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातल्या जनतेचं आहे, हे प्रेम रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेचं आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की आम्हाला दोन्ही भावांना दोन मतदारसंघामधनं जनतेनं स्वीकारलेलं आहे.
याच्या नंतरची पत्रकार परिषद मी स्वतः घेणार आहे. नक्कीच आहे की तमाम बहिणींना मी मनापासून धन्यवाद देतो, लाडक्या बहिणींना. त्यांनी देखील आमच्या विजयामध्ये फार मोठा मोलाचा वाटा उचललेला आहे. आणि मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, ज्या ज्यावेळी मी पत्रकार परिषदा मुंबईमध्ये देखील घेतल्या, की तीन नेते जे आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांचा एक्सेस डायरेक्ट लोकांबरोबर होता, ते काय फेसबुक लाईव्हवर नव्हते. दुसरं देवेंद्रजींचा देखील एक्सेस हा अतिशय लोकांपर्यंत असतो. आणि तिसरे जे अजितदादा आहेत ते ऍडमिनिस्ट्रेशनवर पकड ठेवून आहेत. त्याच्यामुळे तिघांची जी युती आहे ही अतिशय महत्वाची होती. आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकारनं आम्हाला जे सहकार्य केलं होतं, नरेंद्र मोदी साहेब असतील, त्याच्यानंतर अमित शाह साहेब असतील, नड्डा साहेब असतील, यांचं देखील त्या विजयामध्ये फार मोठं योगदान आहे. बघा, मी शिवसेनेमध्ये काम करतो, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. नक्की मला असं वाटत असणार की माझ्याच पक्षाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे. पण तो जो निर्णय आहे ते नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब, स्वतः आम्ही एकनाथ शिंदे साहेब आणि घेतील. पण मला जर विचारलं मी शिवसेनेचा म्हणून, तर ते माझे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. आणि काय पद्धतीनं शिवसेना आम्ही पुढे नेऊ शकतो धनुष्यबाणाची, हे जिथं कुठं वंदनीय बाळासाहेब असतील त्यांना बघून देखील समाधान वाटलं. मला मुस्लिम समाजाला देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. मतदारसंघातल्या सगळ्याच जाती धर्माच्या लोकांना मला धन्यवाद दिले पाहिजेत. परंतु मी सुरुवातीपासून सांगत होतो की मुस्लिम बांधवांचा जो गैरसमज होता तो दूर आम्ही करू. तो फार मोठ्या प्रमाणात आम्ही करू शकलो नाही, हे मत मोजणीतल्या आकडेवारी देखील दिसते. परंतु माझ्याबरोबर काम करणाऱ्या मुस्लिम कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं, म्हणून आम्ही 20, 25, 30 वर राहिलो नाही, आम्ही बऱ्यापैकी मतं पुढे नेऊ शकलो. आणि हळूहळू आता पुन्हा एकदा सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्याला मुस्लिम बांधवांमधला देखील गैरसमज दूर झालेला दिसेल. आणि सगळ्यात रत्नागिरीच्या दृष्टीनं महत्वाची गोष्ट होती की ज्या लोकांनी असं एक षडयंत्र करून मला हिंदू द्वेष्टा ठरवण्याचा प्रयत्न केला होता, त्याला हिंदू कम्युनिटीनं जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे कोणी केलं होतं त्यांनी तरी आता स्वतःची राजकीय पात्रता ओळखली पाहिजे, लायकी ओळखली पाहिजे, असं माझं मत आहे.
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी धनशक्तीसमोर संघर्ष करत प्रामाणिकपणे काम केलं असून भविष्यात विरोधी पक्ष म्हणून आम्ही सामान्य नागरिकांच्या न्यायासाठी लढत राहू, अशी प्रतिक्रिया महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार बाळ माने यांनी दिली आहे.
नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कौल महाविकास आघाडीच्या विरोधात गेलेला आहे. खरं तर लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीला 31 लोकसभेमध्ये खासदार निवडून महाराष्ट्रामध्ये आले होते. आम्हाला सगळ्यांना अपेक्षा होती की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे बहुमत या ठिकाणी मिळेल, परंतु या रत्नागिरी मतदारसंघामध्ये सुद्धा ह्या काही कौल मिळाला नाही. त्या दृष्टीनं तर लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये मतदार हा राजा आहे आणि त्यामुळे 4 महिन्यामध्ये असं काय झालं मतदाराचं मतपरिवर्तन, याचासुद्धा थोडंसं संशोधन किंवा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हा जो काही निर्णय आहे तो आम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडी म्हणून स्वीकारलेला आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात 70,000 सुमारे मतदारांनी महाविकास आघाडीला म्हणजे मला मतदान केलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचबरोबर महाविकास आघाडीतले घटक पक्ष याच्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, काँग्रेसचे, राष्ट्रीय काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, इतर घटक पक्ष आणि मित्र यांनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मतदान केलेलं आहे. धनशक्तीच्या विरोधातला हा लढा होता. प्रामाणिक कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या एक चांगल्या प्रकारचा संघर्ष करून एक चांगली या ठिकाणी लढत दिलेली आहे. भविष्यामध्ये पुन्हा एकदा नव्या जोमानं या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली या लोकशाहीमध्ये एक विरोधी पक्ष म्हणून आम्ही नक्की काम करू आणि जे जे चुकीची गोष्ट असेल सत्ताधारी पक्षाची त्याच्याकरता सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याची भूमिका विरोधी पक्ष म्हणून भविष्यामध्ये आम्ही सगळे सहकारी घेऊ.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि यामध्ये संपूर्ण राज्यात महायुतीला जनतेनं कौल दिल्याचं पाहायला मिळतंय, तर कोकणात देखील महायुतीचंच वर्चस्व पाहायला मिळालं. यावर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मी कधीच माझ्या आयुष्यामध्ये खोटं बोलत नाही, हे तुम्हाला देखील अनुभव आहे. पडलेलं मतदान जे आहे ते इथल्या लोकांनी मला चौथ्यांदा निवडून दिलं. आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मी सातव्यांदा जाणार आहे आणि म्हणून सुरुवातीला मतदान किती पडलं, ते कमी पडलं की जास्त पडलं यापेक्षा मी निवडून आलो आणि म्हणून ज्या मतदारांनी मला निवडून दिलं, ज्या माझ्या सहकाऱ्यांनी मला निवडून येण्याकरता अहोरात्र मेहनत घेतली, त्या सर्वांचं सुरुवातीला मी या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो, मी त्यांचा ऋणी आहे. आता राहिला प्रश्न, आपला प्रश्न असा दिसतोय की मतदानाबद्दल काय आहे. खरं तर केवळ मला मतदान जे काय अपेक्षित होतं ते पडलं की नाही पडलं याच्यावर विचार करण्यापेक्षा महाराष्ट्र राज्यामध्ये आज जे अघटित घडलंय त्याच्यावर आता चर्चा करण्याची वेळ आली. सर्वांनी मिळून सत्ता महायुतीकडे जाईल की महाविकास आघाडीकडे जाईल अशा पद्धतीचे अंदाज वर्तवले होते, म्हणजे ज्याला 50-50 म्हणतात अशा प्रकारचे अंदाज होते. सुरुवातीचे कल जर बघितले तर तशाच पद्धतीने येत होते आणि ज्या पद्धतीनं हरियाणाच्या निवडणुकीमध्ये, हरियाणा राज्याच्या निवडणुकीचं घडलं की 90 पैकी 72 जागा ह्या काँग्रेसच्या लिडिंगमध्ये दिसत होत्या, त्या पुढे दिसत होत्या आणि त्या झटकन डाऊन झाल्या, ड्रॉप झाल्या आणि एकदम भाजपा वाढला. तसाच प्रकार यावेळेला महाराष्ट्रामध्ये झाला. दोघंही 50-50 म्हणून चालले होते आणि एकाएकी महायुतीचे आकडे वाढले आणि महाविकास आघाडीचे आकडे एकदम खाली तळाला गेले. आत्ता माझ्याकडे नाही, मी इकडे होतो, परंतु माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांचे मिळून 50 सुद्धा येतील की नाही अशी आता शंका निर्माण झालेली आहे. ही सगळी परिस्थिती विचार करायला लावणारी आहे. ही सगळी परिस्थिती या देशामधली लोकशाही आता राहणार का नाही राहणार हे ठरवणारी आहे. त्यामुळं असं कधी महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्यापासून म्हणा किंवा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ज्या ज्या निवडणुका महाराष्ट्र राज्यामध्ये झाल्या त्यावेळेला असं कधी घडलं नव्हतं, ते अघटित घडलंय, ते माझ्या बाबतीत पण घडलेलं आहे.
महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे 63व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी 26 नोव्हेंबरपासून रत्नागिरीला सुरू होणार असल्याची माहिती समन्वयक नंदकिशोर जुवेकर यांनी दिली.
नमस्कार, मी नंदू जुवेकर. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं दरवर्षी घेण्यात येणारी स्पर्धा म्हणजेच मराठी हौशी नाट्य स्पर्धा. हे यावर्षीचं 63वं वर्ष आहे. गेली 62 वर्ष अविरतपणे ही स्पर्धा चालू आहे आणि यावर्षीची स्पर्धा रत्नागिरीची प्रथम फेरी म्हणजे प्राथमिक फेरी ही उद्या मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृह येथे सुरू होत आहे. दररोज सायंकाळी 7 वाजता नाट्यप्रयोग असणार आहेत आणि 26 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला 8 नाटकं पाहायला मिळणार आहेत. मुळात व्यावसायिकतेत जाणारी ही स्पर्धा अनेक कलाकार व्यावसायिकचे या स्पर्धेतून मोठे झालेले आहेत आणि म्हणूनच या सर्व कलाकारांना, या स्पर्धेत सामील होणाऱ्या सर्व तंत्रज्ञांना त्यांना बळ देण्याकरता, त्यांचा हुरूप वाढवण्याकरता आपण सर्व नाट्यकर्मींनी या स्पर्धेला हजेरी लावणं तितकंच आवश्यक आहे. कारण कुठलीही स्पर्धा, कुठलाही कार्यक्रम हा प्रेक्षकाविना अधुराच असतो. म्हणून मी समन्वयक या नात्याने आपणा सर्वांना विनंती करतो की आपण स्पर्धेला या स्पर्धेचा आस्वाद घ्या आणि कलाकारांचा देखील हुरूप वाढवा.
रत्नागिरीतील स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर नाट्यगृह इथं 63व्या राज्य मराठी नाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीमधील 9 नाटकांचं सादरीकरण होणार आहे. या नाट्यस्पर्धेला नाट्यप्रेमींनी उपस्थित राहून कलाकारांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे करण्यात आलं आहे.
रत्नागिरी शहरासोबतच रत्नागिरी जिल्ह्यातले काही संघ आहेत, येळवणचे संघ आहेत. गेले 35 वर्ष एक संस्था जी आहे संकल्प कला मंच, ती सुद्धा या नाट्यस्पर्धेमध्ये भाग घेते आहे. काही 2-3 नवीन संस्था आहे, सहयोगसारखी संस्था आहे, खलबाईंसारखी गेले अनेक वर्ष संगीत नाट्य स्पर्धांमध्ये भाग घेणारी संस्था, ती सुद्धा गेले काही वर्ष प्रोज म्हणजे आपल्या गद्य नाटकांमध्ये सुद्धा सामील झालेली आहे, ती सुद्धा आहे. काही नवीन कलाकार, तरुण कलाकार सुद्धा याच्यामध्ये आपली नाटकं सादर करणार आहेत. त्यामुळे हा एक वेगळा ज्याला आपण प्रायोगिक किंवा प्रयोगशील असा हा नाटकांचा उत्सव आपल्याला पाहायला मिळणार आहे.
1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या दरम्यान संपूर्ण जिल्ह्यात दत्तग्रहण सप्ताह आणि बालविवाहमुक्त भारत अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती चाइल्ड हेल्पलाईनच्या अनुया शिंदे यांनी दिली.
माझं नाव Anuya Abhijit Shinde, child helpline coordinator आहे. 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर हा दत्तग्रहण सप्ताह म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवला जातो आहे. त्याचप्रमाणे बालविवाह मुक्त म्हणजे बालविवाह मुक्त भारत अभियान हे राबवलं जात आहे. त्यानिमित्त जिल्हा महिला व बाल विकास अंतर्गत जिल्हा बाल संरक्षण कक्ष संलग्न चाइल्ड हेल्पलाईन यामार्फत जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी जनजागृतीचे कार्यक्रम घेतले जात आहेत. त्यानिमित्त आज इथे सिव्हिल हॉस्पिटल आणि बाजारपेठ आणि सिटी बस स्टँड या ठिकाणी पटनाट्य घेऊन लोकांना बालविवाह का करू नये आणि बालविवाहामुळे मुलांचे काय नुकसान होते, म्हणजे मुलीचं वय 18 आणि मुलाचं वय 21 वर्ष पूर्ण होण्याआधीच बालविवाह केलं जातं. त्याचप्रमाणे काही ठिकाणी इनलिगल अडॉप्शन केलं जातं, तर हे इनलिगल अडॉप्शन आहे ते करू नये आणि जी गव्हर्नमेंटची हेल्पलाईन आहे www.kara.in या साईटवरती जाऊन त्यांनी रीतसरप्रमाणे बालक दत्तक हवं असेल तर त्या बालकाला दत्तक हवासाठी रजिस्ट्रेशन करून पूर्णपणे लीगल पद्धतीने जर बालक दत्तक घेतलं तर त्यांनाही पुढे त्रास होणार नाही आणि एखाद्या मुलाला सुरक्षित कुटुंब मिळू शकतं. त्यासाठी हे अभियान संपूर्ण जिल्हाभर राबवलं जात आहे.
रत्नागिरी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय आणि रत्नागिरी जिल्हा बालसंरक्षण कक्ष तसंच चाइल्ड लाईनतर्फे बालविवाह मुक्त भारत जनजागृतीसाठी रत्नागिरी शहरात पथनाट्य सादर करण्यात आलं.
घरची गरिबी, पैशांच्या आमिषामुळे मुलांचं लग्न लावून दिलं जातं. स्वतःच्या सुखासाठी मुलींना विकलं जातं. नवऱ्याचं वय जास्त असल्यामुळे तिला वैवाहिक सुख मिळत नाही. तिला मात्र आयुष्यभर विधवा म्हणून जगवलं जातं. म्हणूनच बालविवाह हा थांबलाच पाहिजे.
काय म्हणतात या कारावर साधा सुद्धा नाही तर 3 वर्षाचा आहे, मग 10,000 रुपये दंड देखील आहे. म्हणूनच महाराज म्हणत होतो, आधी स्वतः सुधारा, स्वतः सुधारला तर गाव सुधारेल, गाव सुधारला तर जिल्हा, आणि जिल्ह्यातून मग देश सुधारायला वेळ लागणार नाही. तसेच महाराज जर असे कुठे काही आढळून आल्यास चाइल्ड हेल्पलाईन नंबर 1098 ला नक्की संपर्क करा. चाइल्ड हेल्पलाईन 1098 ला नक्की संपर्क करा.
चला आपण सर्व मिळून रत्नागिरी जिल्ह्याला बालविवाह मुक्त करूया या जनजागृती पथनाट्य कार्यक्रमात रत्नागिरी येथील गोगटे जोगळेकर महाविद्यालय आणि अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालयाच्या NSS विभागाच्या स्वयंसेवकांनी सहभाग घेतला होता. रत्नागिरी बाजारपेठ येथील रहिवासी आणि गेल्या अनेक वर्षापासून उद्यमनगर हयातनगर इथं राहणारे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अशरफ मुजावर यांचं मुंबई इथं उपचारादरम्यान दुःखद निधन झालं.
अशरफ मुजावर यांचा दफनविधी धनजी नाका येथील कॉन्व्हेंट हायस्कूल समोरील कब्रस्तानामध्ये रात्री उशिरा शोकाकुल वातावरणामध्ये करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीचा सरपंच फरीदा काजी, RK cable नेटवर्कचे संचालक रज्जाक काजी, उपसरपंच अल्ताफ संगमेश्वरी, सदस्य शकील मोडक यांच्यासह अशरफ मुजावर यांचे धनजी नाका, उद्यमनगर, बाजारपेठ आदी भागातील मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. अशरफ मुजावर यांच्या मागे पत्नी आणि मुलगी असा परिवार आहे. पैगंबरवासी अशरफ मुजावर यांना RK digital cable network आणि KTV परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. लाडक्या बहिणींनी महायुतीला प्रचंड मतांनी विजयी केल्याबद्दल मंत्री उदय सामंत यांनी मानले आभार. या देशातील लोकशाही आता राहणार की जाणार, आमदार भास्करराव जाधव यांनी व्यक्त केली भीती. भविष्यात विरोधी पक्ष म्हणून सर्वसामान्य नागरिकांच्या न्यायासाठी कायम लढत राहू, महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार बाळ माने यांनी व्यक्त केला विश्वास. आणि बालविवाहमुक्त भारत आणि दत्तग्रहण अभियानाअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यात करण्यात येत आहे जनजागृती. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.